परीक्षा बघत असतात आणि त्या परीक्षेत वारकरी उतरतो का नाहीये हे देव परीक्षा बघतो.
विभीषण ही सभे न्यावा, सर्व प्रकारे संरक्षावा, रावण करो मावा, घेईल जीवायाचिया.
बाबा. रावण, रामायणातला रावण फसवेगिरी आहे. रामायणातला एकच रावण होता. ऐका, रामायणातला एकच रावण फसवेगिरी करीत होता असं इथं ओळीचं सिद्धांत आहे. आता किती लोक कोणा कोणाला फसवू लागले. रावणाचा उतारा म्हणायला हरकत नाहीये, ठीक नाही? रामायणाला कुठेही किती लोक आहेत, कुठेही असते चार म्हणाले तो वाटेल नाही. तुमच्या इथं बरं असते, आमच्या इथं 35-40 असते. असू द्या कुठं बी, कारण का देवाकडे जाण्याची वृत्तीच कमी राहिलेली आहे. पण लक्षात येत नाही आहे, हे कोरोना आला म्हणजे पाप आले पाप. मी प्रमाणानं सिद्धांत बोलल, उगीच नाही बोलणार. तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे, पाप आलंय आणि हे पाप घालवायचं असेल तुका म्हणे पापे जाती संतांची जपे. वारकऱ्याचा जप करावा लागेल, देवाचा जप करावा लागेल, त्यावेळेला हे पाप जाणार आहे. पण याच्यामध्ये उलट झालंय, सरकारनं दारूचे दरवाजे मोकळे आणि देवाचे दरवाजे बंद, असा प्रकार झालेला आहे. आता कहा राजा आणि कहा पोत राजा, कसं चालवावं राज्य, सुग्रीव राजाची परीक्षा.
व्रता जर पुरवयासी सहारी रावणासी अभिषेकील बिभीषणासी निज गजरेसी अति ओजा.
रामप्रभुचंद्र म्हणतात मी खोटं बोललो. शास्त्र सांगताय ना नतात्मकम पातकम, खोटं बोलणे इतकं पापच नाही. आता सांगितलं ना अगोदर ठाकूर महाराजांना, खोटं बोलणे इतकं पाप नाही आहे. पण रामप्रभुचंद्र म्हणतात मी खोटं बोललो का? दिलं होतं वचन, पण आला कोरोना आणि तुमची आता काही जिरलाच म्हणायला हरकत नाही आश्वासनानं. आला कोरोना, काय करेल सरकार, असं लोक बोलायला लागले. मग असा प्रकार आहे. अरे आश्वासन दिलं होतं, एक राजा रावणाला कटवील, बिभीषणाला नटवील, इकडे एवढे काम करायचे, ज्याच्या करता अवतार घेतला स्पेशालिस्ट, त्या अवतारचं कार्य आज समाप्ती आहे असं रामप्रभुचंद्र व्यक्ती बोलतात.
व्रता गेला तो पण न मारवे की रावण, न कुळविता बिभीषण प्राणे लक्ष्मण वेंचना.
वा. लक्ष्मणाचा जीव गेलाच असं म्हणून समजायला हरकत नाहीये.
अरे मी विभीषणाचं संरक्षण करू शकत नाही. आता देवाची ताकद नाही का? देवाची ताकद, देवाचं नाव घेणाऱ्यामध्ये ताकद आहे, मग देवात नाही का? अरे ज्याचा गुरु काबाडी आणि त्याची दैना कोण फेडी, नवनाथ ग्रंथामध्ये ओवी आहे. आणि नेबळट गुरु करून उपयोगाचा नाहीये. गुरु करावा बळकट, बळकट गुरु असायला पाहिजे. आणि बळकट गुरुनं नेबळटपणा केला तर पुढची मंडळी काय करेल? काही करू शकणार नाही. असा नेबळटपणा रामप्रभुचंद्र नेबळट नाही, पण वारकरी किती कसोटीला लागतात, कोण्या भजन्यानं कोण्या टाळकऱ्यानं. हे फिरणारी मंडळी आहे, महाराज मंडळी आहे. कोरोनानं भजन बंद केलं म्हणून घरी काही वाजविला आहे का टाळ? घरी वाजविला असेल का? वाजविला असेल. आपण कशाला नाव ठेवायचे का? वारकऱ्यानं टाळ वाजवायला पाहिजे, ज्याची त्यानं लोकांना बंद केलं म्हणजे काय झालं? किती किती सवलती परमार्थामध्ये, किती सवलती. ठाईच बैसोनी काय करायचं जमावाला? असू द्या, सरकारचं बंधन नियम पाळायला पाहिजे, मान्य करूया, पण आपले आपल्याला भजन करता येते का? नाही आहे. अरे याच्याकरता परीक्षा.
सौमित्राचे निजबळे छेदिले रावणाचे सिसाळे, ते अवघेची व्रता गेले रणी मोकलिले सौमित्रे.
लक्ष्मणानं मला सोडून दिलेला आहे. माझी ताकद म्हणजे भक्ताच्या जीवावरची ताकद आहे, माझी स्वतंत्र ताकद नाही. देव तुम्ही संतुष्टी अशी कृपा ज्याची आहे ते वारकरी, त्या वारकऱ्याच्या ताब्यात देव आहे. आणि तो देव म्हणतो मी लक्ष्मणाच्या जीवावर एवढं मोठं कार्य एक शेवटपर्यंत पोहोचली करील. आणि रामप्रभुचंद्र बोलण्यामध्ये अजिबात कसूर नाही. पण सुग्रीव राजा काय म्हणतो? राजाचं भक्ताचं बोलणं असं असायला पाहिजे, देह जाईल तरी जावो, राहील तरी राहो, परी तुझ्या चरणाचा वियोग नसावे. सर्वथा भागवतकार बोलतात, अशा कसोटीत उतरला तर सुग्रीव आहे, नाहीतर नाही. बोला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
वाचक सुदर्शन रुपनर व सूचक गर्जे.